शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदानावर विविध साहित्याकरता अर्ज करावेत. कृषी अधिकारी प्रशांत जामोदे. नांदुरा प्रतिनिधी. नांदुरा तालुक्यातील सर्व ग्रामीण शेतकऱ्यांसाठी जिल्हा परिषद सेस फंड पंचवीस सव्वीस अंतर्गत थेट लाभ हस्तांतरण योजनेतून शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदानावर विविध साहित्य खरेदीसाठी अर्ज बोलविण्यात आले आहेत. अर्ज करण्याची अंतिम दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर सदर साहित्य वर प्राप्त अर्जानुसार जिल्हा परिषद गटनिहाय लक्षांकांच्या अधीन राहून जिल्हा परिषद गटनिहाय लक्षांकांच्या अधीन राहून जिल्हा परिषद स्तरावरून मंजुरी झाल्यावर पूर्वसंमती घेऊन साहित्य खरेदी कॅशलेस पद्धतीने करणे अनिवार्य राहील. तरी सर्व शेतकरी यांनी आपले साहित्यासाठीचे अर्ज विहित मुदतीत सादर करावेत, असे आवाहन श्री प्रशांत जामोदे, कृषी अधिकारी, पंचायत समिती नांदुरा यांनी केले आहे. Prime Media twenty फोरसाठी गोपाल डगे, नांदुरा, बुलढाणा.
नांदुरा पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद सेस फंड दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून साहित्य खरेदीसाठी अर्ज आमंत्रित करण्यात आलेले आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात अर्ज सादर करावेत. यामध्ये अनेक बाबी आहेत. जसं पाच एच पी मोटार पंप आहे, त्याच्यासाठी तेवीस हजार आठशे रुपये अनुदान आहे. त्यानंतर power upgrade sprayer operated sprayer आहे, त्याच्यासाठी पाच हजार एकशे अठरा रुपये अनुदान आहे. त्यानंतर बॅटरी ऑपरेटेड स्पेअर स्पेअरर्स, त्याच्यासाठी सव्वीसशे पंचवीस रुपये अनुदान आहे. त्यानंतर मानवचलित सीड सेपरेटर, त्यासाठी सहा हजार सातशे पन्नास रुपये अनुदान आहे. आणि विद्युत चलित चाप कटर यासाठी एकोणीस हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये अनुदान आहे. आणि मानवचलित टोकन यंत्र यासाठी चार हजार आठशे ब्याऐंशी रुपये अनुदान आहे. तर यासाठी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात आमच्याकडे अर्ज सादर करावेत. अर्जाची स्क्रुटिनी झाल्यानंतर कॅशलेस पद्धतीनं आपल्याला खरेदी करावं लागणार आहे आणि आमची संमती मिळाल्यानंतर आपण त्याचा लाभ घेऊ शकता. मी सर्व शेतकरी बांधवांना, नांदूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी या बाबीसाठी अर्ज करावेत आणि जास्तीत जास्त मोठ्या संख्येने याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.